रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एक धडाकेबाज आगळे वेगळे भारूड ऐकवणार आहे. भारूड खूप सुंदर आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
बाई मी झाले श्रीमंत श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. माझ्या मालकीच्या बंगला गाड्या, माझ्या मालकीच्या बंगला गाड्या, मला नेसायला भरजरी जरीच्या शंभर साड्या. मला नेसायला भरजरी जरीच्या शंभर साड्या. अन गोठ पाटल्या हातात ग हातात, नाही मी कोणाशी बोलत. गोठ पाटल्या हातात ग हातात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. नथेचा दांडा केला बाई जाड, चंद्रहारामध्ये टाकली वाढ. नथेचा दांडा केला जाड आणि चंद्रहारामध्ये टाकली वाढ. आणि हिऱ्याची अंगठी बोटात बाई बोटात, नाही मी कोणाशी बोलत. हिऱ्याची अंगठी बोटात बाई बोटात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. माझ्या घरी नोकर चाकर, अहो माझ्या घरी नोकर चाकर, पण मी नाही देत कोणाला अर्धी भाकर. पण मी नाही देत कोणाला अर्धी भाकर. आणि हिशोब सारा पैशात बाई पैशात, नाही मी कोणाशी बोलत. हिशोब त्याचा पैशात बाई पैशात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो रोगाने केली माझ्यावर मात आणि डॉक्टरांनी टेकविले दोन्ही हात, आणि डॉक्टरांनी टेकविले दोन्ही हात. आणि शुगर वाढली रक्तात बाई रक्तात, नाही मी कोणाशी बोलत. शुगर वाढली रक्तात बाई रक्तात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत बाई श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो माझे वय झाले साठ, माझे वय झाले साठ, घशाला आली मोठी गाठ, घशाला आली भली मोठी गाठ. अन धडधड वाढली हृदयात माझ्या हृदयात, नाही मी कोणाशी बोलत. धडधड वाढली हृदयात माझ्या हृदयात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो लेकी पोर नाही बोले माझे मला गोड, लेकी पोर नाही बोले माझे मला गोड. आणि सुनबाई बोलते माझी तडा तड, आणि सुनबाई बोलते माझी तडा तड. आणि एकटीच राहीन मी खोलीत बाई खोलीत, नाही मी कोणाशी बोलत. एकटीच राहीन मी खोलीत बाई खोलीत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो अशा श्रीमंतीचा केला मी बाहू, अशा श्रीमंतीचा केला मी बाहू. सद्गुरुला शरण आता जाऊ, सद्गुरुला शरण आता जाऊ. अन रंगून गेली बाई भजनात बाई भजनात, नाही मी कोणाशी बोलत. रंगून गेली बाई भजनात बाई भजनात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत.
बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत, नाही मी कोणाशी बोलत.